भाजपचे आमदार योगेशजी आपल्यासोबत आहे. कुठेतरी वक्फ बोर्डाच्या संदर्भात लातूरमध्ये काही शेतकऱ्यांना नोटीस देण्यात आलेली आहे, कसं पाहता तुम्ही?
असं आहे, वक्फ बोर्डला मजबूतीकरण करणं, वक्फ बोर्डचा दायरा वाढवणं, वक्फ बोर्डला त्याच्या अधिकारावर स्ट्रेंथनिंग करणं हे पाप काँग्रेसने केलं आहे. हा काँग्रेसचा पाप आहे आणि हा काँग्रेसचा पाप या देशातला सामान्य नागरिक आणि महाराष्ट्राचा शेतकरी भोगतोय. आज महाराष्ट्रात भोगतोय, पूर्ण उद्या देशात या परिस्थिती ही निर्माण होईल. त्यामुळे वक्फ बोर्डवरती जे अमेंडमेंटचा ॲक्ट कायदा हे केंद्र सरकारने आणला आहे, तो आता जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे आहे. मला असं वाटतं की जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे कायद्याची मसुदा तयार असताना याच्यामध्ये हे सगळे अमेंडमेंट होतील आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना याचा न्याय मिळेल. परंतु काँग्रेसला याचा उत्तर लोकांना द्यावं लागेल. शेतकरी विरुद्ध काँग्रेस कशी आहे, गरिबांच्या विरुद्ध काँग्रेस कशी आहे, किंवा भारतीय जनांच्या सामान्य जनांच्या विरुद्ध काँग्रेस वक्फ बोर्डला मदत करण्यासाठी, वोट बँक सांभाळण्यासाठी कुठल्या हदपर्यंत जाऊ शकते, याचा अनुभव हा लोकांना यायला सुरू झाला आहे.
देशात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे, मात्र असं जे मुस्लिमांसंदर्भात जे वक्फ बोर्डासंदर्भात जी जागा येत आहे, कुठेतरी विरोधकांकडून भाजपवरच टीका करण्यात येत आहे.
नाही, भाजपवर टीका करायचं कारण नाही आहे. भाजपवर कसलं टीका करणं? आम्ही तर वक्फ बोर्डच्या संदर्भामधला अमेंडमेंट आणलाय, जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे पाठवायचा विरोधी पक्षाचा, काँग्रेसचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा आग्रह होता, त्यामुळे तो गेलाय. अन्यथा वक्फ बोर्डला स्ट्रेंथनिंग काँग्रेसने केलाय, वक्फ बोर्डचा दायरा काँग्रेसने वाढवलाय, वक्फ बोर्डच्या संदर्भामध्ये नॉन अपिलेबल मॅटर करण्याचं काम काँग्रेसने केलंय. हा काँग्रेसचा पाप आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा मीडिया जर काही उभा करत असेल असा हाव किंवा नरेटिव्ह, तर मला माहीत नाही. अन्यथा याच्यामध्ये काँग्रेसचाच पाप आहे आणि काँग्रेसला याचा उत्तर द्यावं लागेल.
काँग्रेस दुपट्टी भूमिका घेते आहे.
काँग्रेसची दुपट्टी भूमिका सगळ्याच धोरणामध्ये असते. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये काँग्रेस वेगळं बोलते, शेतकऱ्यांच्या संदर्भात काँग्रेस वेगळं वागते, महिलांच्या संदर्भात काँग्रेस वेगळं बोलते, महिलांच्या संदर्भात काँग्रेस वेगळं वागते, मुस्लिम तुष्टीकरणाच्या संदर्भात काँग्रेस वेगळं बोलते, मुस्लिम तुष्टीकरणाच्या संदर्भात वक्फ बोर्डच्या कायद्याला स्ट्रेंथनिंग करून दायरा वाढवून काँग्रेस मदत करते. काँग्रेसची दुटप्पी भूमिका हे सगळ्या धोरणात असते.
ईव्हीएम संदर्भात एक देखील अशाच प्रकारे विरोधकांकडून आंदोलन करण्यात येत आहे. काल बहिष्कार टाकण्यात आला होता, मात्र आज विरोधकांकडून शपथ घेण्यात आली.
आज शपथ घेताना त्यांनी संविधान दाखवलं. मीच सभागृहामध्ये विचारलं की संविधान काल कुठे होता? आज तुम्ही संविधान दाखवतायत आणि काल तुम्ही संविधानाचा अनादर करून, जनमताचा अनादर करून, लोकमतांचा अनादर करून सभागृहातून बाहेर गेले. हा दुटप्पी भूमिका आहे काँग्रेसची, उबाठाची आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची. ते त्यांचं पितळ आता लोकांसमोर उघडा पडला आहे. नरेटिव्ह सेट करून निवडणुका जिंकता येत नाही. लोकांना फसवायला एक वेळा संधी मिळते, लोक वारंवार फसत नाही.
कुठेतरी ईव्हीएमवर निवडणुका व्हावा नाही, बॅलेट पेपर निवडणुका व्हावा यासाठी आज शरद पवार मार्केटवाडीमध्ये गेलेले आहे.
यात शरद पवार साहेबांचा पुढचं स्टेटमेंट मीडियाने दाखवावं. जे शरद पवार साहेबांनी EVMवरती त्या काळी जेव्हा आक्षेप झाले तेव्हा पवार साहेब काय म्हणाले होते ते मीडियाने दाखवावं, म्हणजे पवार साहेबांच्या सुद्धा भूमिकेची फरक हे लोकांना कळेल.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह Santosh More, news state Maharashtra, Mumbai.